नमस्कार. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मंगलप्रभात लोढा, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी, अमित शहा, सर्व मंत्रिगणांना काळी दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण धनगर समाजाला ST प्रमाणपत्र मिळावं आणि मुख्यमंत्री योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांना 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांना 11 महिने प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तात्काळ कायम रोजगार मिळावा, दिलेला शब्द पूर्ण करावा, यासाठी सुट्रेपाडा, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल दादा देवरे 16 दिवस अन्नत्याग, त्यानंतर आज पाचवा दिवस सुट्रेपाडा या ठिकाणी राहत्या घरी अखंड काळी दीपावली करून धरणे आंदोलन करत आहेत. तरी महाराष्ट्रातील मंत्रिगण तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतर सुद्धा कलेक्टर, तहसील, प्रांत, मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक यांनीसुद्धा दुर्लक्ष केलं. 18 तारखेपासून बेमुदत धरणे आंदोलन असताना नायब तहसीलदार संजय पवार साहेबांसोबत फोनवर चर्चा केली की तुम्हाला निवेदन दिलं तरीसुद्धा तुमचा अधिकारी पोहोचलेला नाहीत, आम्ही काळी दीपावली करत आहोत. एवढं सांगूनसुद्धा 2 दिवस झाले तरी त्यांनी दखल घेतली नाही. म्हणून त्यांचा सर्वांचा मुख्यमंत्री, प्रधानमंत्री आणि दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांचा सुद्धा जाहीर निषेध आणि धनगर बांधवांना आणि प्रशिक्षणार्थ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली अत्यंत गोरगरिबांच्या भविष्यासाठी, धनगर समाजाच्या भविष्यासाठी आणि प्रशिक्षणार्थ्यांच्या भविष्यासाठी, शिक्षणासाठी, नोकरीसाठी आमचा संविधानिक हक्क मिळावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आम्हाला लागू करावं. आमचं घर 36 क्रमांकावर आहे आणि 36 क्रमांकावर असणारं धनगर समाजाचं घर आम्हाला डावलून तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. म्हणून भारतीय राज्यघटनेच्या कलम 14, 15(4), 16(4), 19 A B G, 21, 23 A, 21, 21 A, 23, 38, 39, 41, 43, 46, कलम क्रमांक 51 A J, आंतरराष्ट्रीय उडान 1948 या कलमांच्या आधारावर आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष कविताताई व अभिलाल दादा देवरे हे दीपावली साजरा करत आहे. कारण माझ्या बापाने दिलेल्या संविधानावर तुम्ही आम्हाला ठोस उत्तर द्यावं, धनगर समाजाला प्रमाणपत्र द्यावं. आणि मी 11 महिने प्रशिक्षण घेतलं, वर्ग शिक्षक म्हणून माझं कॅटलॉगवरती नाव आहे. आणि जर 334 दिवस काम केलं समर कॅम्पच्या नावाने, मुख्याध्यापकाने 1 महिना 20 दिवस, 1 मे ते 20 जूनपर्यंत एक्स्ट्रा आमच्याकडनं काम करून घेतलं, मोफत गावातील आणि शाळेतील मुलांना शिकवलं, असं आमचं काम करून आणि ऑनलाईनमध्ये परीक्षा दिली तर त्यात 93% गुण मला प्राप्त झाले. एवढ्या गोष्टी आम्ही करून जर आम्हाला रोजगारापासून दूर वंचित ठेवलं जात असेल तर तुमचा जाहीर निषेध करतो. आणि दिलेला शब्द 2014 साली देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की आम्ही धनगर समाजाला पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ, तो शब्द पूर्ण करावा. एकनाथ शिंदेंनी सांगितलं 2024मध्ये ते 6 महिन्यातच परमानंद करतो, परंतु 11 महिने प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर सुद्धा परमानंद करू शकत नाही. म्हणून एकनाथ मामा तुमचा जाहीर निषेध. मंगल प्रभात लोढा सांगत होते 10 लाख लोकांपैकी 5 लाख लोकांना परमानंद करतो, तुमचा जाहीर निषेध करतो. आणि देवेंद्र मामा बोलले होते तर एका वर्षापर्यंत तुम्ही चांगलं काम केलं तर तुम्हाला त्याच आस्थापनावर परमानंद करू, तुमचा सुद्धा जाहीर निषेध करतो, कारण तुम्ही दिलेला शब्द पाळत नाही. आणि लाडक्या बहिणीच्या नावाने तुम्ही खोटे आश्वासन देऊन आम्हाच्याकडनं मतं घेतले. धनगर समाजाच्या जीवावर तुम्ही निवडून आले आणि प्रशिक्षणार्थ्यांच्या जीवावर तुम्ही सत्तेवर आले. एवढंच तुम्ही सत्तेचा बाण ठेवा आणि येणारा जिल्हा परिषद पंचायत समिती तुम्हाला मागात पडेल, एवढंच बोलतो. आणि ही काळी दीपावली अखंड चालू राहील जोपर्यंत अभिलाल देवरे यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत ही लढाई चालूच राहील. आणि आम्ही काळी दीपावली करू, तुमचा निषेध करू. जय हिंद, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय मल्हार, जय महाराष्ट्र.